मग मुलू मग आता रात्री एंडिंग दोन नाही तर
नाही हो, एंट्रिंग पेल्यानं होईन का? आम्ही आहो ना बसलो इथं, काळजी नका करू, आम्ही करतो तुमचं. अरे रडू नका माऊली, आम्ही आहो ना तुमचा सपोर्ट करायला, तुम्ही काहून टेन्शन घेता? आम्हाला तुमच्या पोरासारखं समजा, रडू नका. एंट्रिंग पेल्यानं होईन का सांगा मला? एवढं आयुष्य तुम्ही जगलं वाघासारखे, हा एवढी मेहनत केली, आता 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 होईन का असं?
आता होते का माझ्या काही बी
नाही, रडू नका तुम्ही, टेन्शन घेऊ नका. पेमेंट दिला का तू?
हे त्याला दिलेलं, हे त्या त्या दिलं तर सोनू सोनू भाऊ ना, हे त्याला दिलेलं.
ते ते देऊन देतो ते असं.
क-
हे घ्या, राहू द्या तुमच्या पैसे.
राहू द्या, राहू द्या, ते ॲटोवाला पैसे नाही घेऊ राहिला तुमच्याकडून. आता तुमच्यासारखे लय जण आहे आमच्याकडं. रडू नका फक्त तुम्ही, काळजी नका करू, आम्ही हाव, टेन्शन नका घेऊ, आम्ही आम्ही करतो तुमचं सगळं. ते आसू पुसा डोळ्याचे,
नाही नाही.
डोळ्याचे आसू पुसून घ्या. रडल्यानं होईन का?